काय सांगाल की आत्ता नवी मुंबई महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका घोषित झालेल्या आहेत. पहिल्या नगरसेविका तुम्ही होतात आणि त्यावेळेला एक सदस्य निवडणूक होती, परंतु आता ह्या बऱ्याच काळानंतर 4 सदस्य ही निवडणूक घोषित झालेली आहे. तुमचा त्यावेळेचा अनुभव आणि आत्ता जी सरकारने जे घेतलेलं जे धोरण आहे आणि त्याचबरोबर आता शिवसेना आणि मनसे एकत्र आलेले, काय सांगाल?
आम्ही जेव्हा 95ला निवडून आलो तेव्हा खूपच वेगळा काळ होता. नवी मुंबई अगदी जस्ट डेव्हलप व्हायला चालू होती. 95 नंतरच खऱ्या अर्थानं महापालिका आल्यानंतर म्हणजे नवी मुंबई महानगर क्षेत्र डेव्हलप झालेलं आहे. आणि तेव्हा निवडणूक म्हणजे काय हे सुद्धा आम्हाला कळत नव्हतं, कारण 33% आरक्षण आलं आणि महिलांना लगेच महिलांना आम्हाला उमेदवारी दिली आणि आम्ही त्यावेळी निवडून आलो. आणि शिवसेना त्यावेळी खूप बाळासाहेबांचं खूप नवी मुंबई प्रेम होतं, बाळासाहेब स्वतः लक्ष द्यायचे. साहेबांची तेव्हा नवी मुंबईत सभा झाली होती आणि त्यावेळी सत्ता आली होती शिवसेनेची. आज काय झालंय की फाटाफूट एवढी झालेली आहे. आता सरकार आलं पण त्या 2.5 वर्षातच फाटाफूट झाली आणि आता या सरकारने प्रभाग पद्धती ठेवलेली आहे. खरं तर हे खूप चुकीचं वाटतं, कारण मतदारांना अजून कळत नाही की प्रभाग म्हणजे आम्ही कसं मतदान करायचं. आमचा पहिला प्रश्न प्रचारातला तो आहे की लोकांना मतदान कसं करायचं हे समजून सांगणं.
पण प्रभागांचं मतदार आणि मतदान कसं करायचं हा भाग नंतरच आहे, परंतु प्रभाग पाडण्याचं कारण काय? कारण प्रत्येक प्रभागात एक उमेदवार तुमचा असणारच आहे ना, मग त्याला 4 कनेक्ट करून एकच करण्याचं कारण काय?
नाही, हे सगळी ही थोडक्यात कूटनीती आहे आणि ही बीजेपीची आहे. हे सगळं बीजेपीच्या सरकारचं हे सगळं धोरण आहे. पण ते हे फॉरेनचं धोरण आणायचा प्रयत्न आपल्याकडे करतायत, पण ते आपल्याकडे नाही एवढं सक्सेस होणार. कारण आता प्रभाग पद्धतीमध्ये प्रत्येक पक्षाचे 4-4 उमेदवार आणि एवढे मोठे मोठे आता 40,000 मतदान आहे. आता एका उमेदवाराने 40,000 मतदारांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि लोकांना आता पूर्वी कशी एक सदस्य असायचा, त्यामुळे तो प्रत्येक घरोघरी प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचवत होता आणि साधारण 8 ते 10 हजारपर्यंत मतदान होतं, तेवढ्या इझिली तो पोहोचत होता.
सदस्य
पण आता तसं नाही, आता तेच 40,000, काही ठिकाणी 32,000 असे मतदार आहेत. एवढ्या मतदारांपर्यंत आणि एकतर वेळ कमी दिलेला आहे की 15 दिवसातच सगळ्या गोष्टी. आता यांना जवळ 9 ते 10 दिवस फक्त प्रचाराला मिळालेले, एवढ्या मतदारांपर्यंत लोकांना पोहोचणं शक्य नाही आहे. पण आता इतके 11 वर्षांनी नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होती आहे, त्यामुळं मतदार पण इच्छुक आहेत आणि उमेदवारांचा तर सुळसुळाट आहे. आता मिंदे गट आहे, बीजेपी आहे, शिवसेना. आमच्याकडे शिवसेनेचा एक प्लस पॉईंट आहे की गेली अनेक वर्ष म्हणजे पब्लिकची डिमांड होती की राजसाहेबांनी उद्धव साहेबांनी एकत्र यावं आणि खरंच या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या भविष्यासाठी, मुंबईतल्या मराठी माणसांसाठी हे दोघं बंधू आज एकत्र आलेत आणि त्यामुळे लोकांमधला उत्साह वाढलेला आहे. आणि खरं बघितलं तर जे धनदांडगे कमवले, 4-5 टन नगरसेवक राहिले, ते सगळे गद्दार झालेले आहेत. पण जो आमचा मतदार ओरिजिनल नवी मुंबईतला मतदार आहे तो जागेवरच आहे. आणि आता नवीन नवीन मनसेमधले म्हणा किंवा शिवसेनेमध्ये सुद्धा नवीन नवीन तरुण मतदार आलेले आहेत. ते म्हणजे आम्ही इंटरव्ह्यूला जेव्हा बघितलं, एका एका मतदार एका एका विभागातून 10-10, 12-12 उमेदवार इच्छुक होते आणि त्याच्यात पण डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील असे सुशिक्षित मुलं बाहेर आलेले आहेत. या निवडणुकीचं महत्त्वाचा आमच्या दृष्टीनं तो पॉईंट आहे की सुशिक्षित मुलं निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहेत.
आता तुम्ही म्हणाल की सुशिक्षित वर्ग हा निवडणुकीत उतरला, राजकारणात आला, परंतु याला कुठेतरी एक वेगळं वळण लागलं असं वाटत नाही तुम्हाला? कारण राजकारणात सुशिक्षित वर्गाने यायला पाहिजे पण सुरुवातीपासून बोलत आले, ते राजकारणात आले, निस्वार्थपणाने आले, ते कधी पैशासाठी सत्ता आणि सत्तेसाठी पैसा करत बसले नाही, तर एक समाजाची सेवा करावी या दृष्टिकोनातून आले होते. परंतु घराणेशाहीची कीड लागल्यामुळे या सुशिक्षित वर्गाला कुठेतरी धक्का पोचलाय असं तुम्हाला वाटतं का?
नाही, तो धोका थोडासा आहेच, कारण घराणेशाही नवी मुंबईत पूर्व पारंपरिक चालत आलेली आहे. त्यामुळं आता काही घरामध्ये 3-3 तिकीटं दिलेली आहेत, 2-2, 3-3 तिकीटं दिलेली आहेत आणि ते पैशाचा पाऊस होणार आहे. तरी पण आजचा हा तरुण आहे, सुशिक्षित आहे आणि हा तरुण कणखर आहे. त्याला म्हणजे सोशल मीडियामुळं त्यांना म्हणजे आमच्यापेक्षाही ही मुलं हुशार आहे, कारण सोशल मीडियामुळे ते बघतात, वाचतात, बोलतात. आज सगळ्या गोष्टी आपण सोशल मीडियावर बघतो, त्यामुळं टिकून राहतील असं वाटतं. आणि मनसे आणि शिवसेना एकत्र आलेली आहे, ताकद वाढलेली आहे आणि बऱ्यापैकी आमचे उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. आजच सकाळी तुम्ही बघितलं, पत्रकार परिषद घेतली, आमचे दोन्ही जिल्हाप्रमुख पण तरुण आहेत, मनसेचे जिल्हा गजानन काळे आहेत, तेही अभ्यासू आहेत. त्यामुळं नवी मुंबईला निवडणुका येतात जातात, पण संघटना टिकणं महत्त्वाचं आहे.
आता तुम्ही म्हणालात की पत्रकार परिषदेमध्ये दोन्ही जिल्हा अध्यक्ष हे तरुण आहेत. आजचा जो प्रत्येक पक्षाचा हा जाहीरनामा असतो, परंतु या शिवयुतीचा जाहीरनामा कुठल्या नावाने आज प्रकाशित करण्यात आला?
जाहीरनामा नाही प्रकाशित केला, आम्ही कर्तव्यनामा म्हणून जाहीर केला आणि तो इतका छान बनवलेला आहे ना की म्हणजे सगळे मुद्दे नवी मुंबईतले जे काही करायची कामं आहेत ती सगळे मुद्दे त्याच्यात कव्हर केलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर नवी मुंबई ही कॉस्मोपॉलिटन शहर आहे, इथे गार्डन्स आहेत भरपूर, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, म्हणजे वॉटर मटर गटर ही तर महापालिकेची कामं त्याच्यात आलेलीच आहे, पण एक गार्डनचं मोठं व्हिजन आहे किंवा संभाजी महाराजांचा 111 फुटी पुतळा उभा करायचा आहे. ही अनोखी जी म्हणजे तरुणाच्या संकल्पनेतून येणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आरोग्याविषयी, शाळांच्या विषयी, शाळांची आपल्या कितीतरी भरमसाठ फी वाढलेली आहे किंवा आरोग्य हॉस्पिटल्स बांधलेली आहेत पण तिथं चांगले डॉक्टर्स नाही आहेत, औषधाचा पुरवठा होत नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. त्यामुळे हे थोडक्यात असं म्हणायला लागेल की मनसे आणि शिवसेना हे दोन्ही तरुणांच्या पक्ष आहेत आणि हे तरुण ह्याच्याबरोबर सतत राहणारे आहेत. आणि आज तुम्ही प्रचारात पण बघितलं, आमच्या वेळी कसं होतं राजकारणात, म्हणजे आमची मुलंसुद्धा यायला तयार नसायची. तुम्ही तुमचं काम आहे ते, मुलांचं काही काम नाही असं बोलत होते. पण आज तसं नाही. आज या निवडणुकीचं विशेष म्हणजे तरुणाई ह्या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आणि ती नक्कीच काही ना काही अनोखा एक करून दाखवणारच आहेत. आणि हे जे घराणेशाही आहे ना, ह्याचा लोकांना कंटाळ आलेला आहे. लोक कंटाळलेले आहेत ह्या घराणेशाही. तेच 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 यांची भाषणं ऐकून आणि तेच फक्त पैसे टाकायचे, प्रलोभनं द्यायची. ही आता बघा गावठाणाचा विषय किती वर्ष झाला, 95 पासून आम्ही नगरसेवक झाल्यापासून गावठाणाचा विषय प्रलंबित आहे. स्थानिक नेते इथले स्थानिक आहेत, त्यांनी हा विषय धरून ठेवायला पाहिजे होता, पण नाही त्यांनी धरून ठेवलेला. बेरोजगारीचा प्रश्न आहे. आज पुण्यानंतर नवी मुंबई हे शहर शिक्षणाच्या क्षेत्रात अग्रेसर आहे, तर यांना नोकऱ्या देणं, एवढी मोठी MIDC होती आपली, तर आज MIDC मध्ये काय झालं, रेसिडेन्सी तिकडे टॉवर उभं राहायला.
बरं, आता मला सांगा तुमचा त्यावेळेचा अनुभव, म्हणजे 1995ला तुम्ही पहिल्या महिला नगरसेविका शिवसेनेच्या म्हणून तुम्ही ते पद भूषवलेलं आहे 5 वर्षे त्यावेळेचं. आत्ता ज्या महिला आहेत, युवा वर्ग या शिवसेना असेल, मनसे असेल, यांना उमेदवारी दिलेली आहेत, तरुण युवकांना दिलेले आहे, काही महिलांना सुद्धा तुम्ही उमेदवारी दिलेली आहे, त्यांना तुम्ही कशा पद्धतीने आता मार्गदर्शन करणार आहात की जेणेकरून त्यांचा विजय हा निश्चित असेल?
आता 111 प्रभाग आपले नगरसेवक आहेत, त्याच्यापैकी 50% म्हणजे जवळजवळ 60-62 नगरसेविका महानगरपालिकेत निवडून जातील वेगवेगळ्या पक्षांच्या. तर त्यांना एकच माझं सांगणं आहे की म्हणजे स्त्री ही कर्तव्यदक्ष असते, ती कर्तव्याप्रती ठाम असते, हे झालंच पाहिजे, हा आग्रह असतो स्त्रीचा. म्हणजे जी काही काम आहेत, एखाद्या समस्या घेऊन नागरिक आला तर ते तिला काम केलंच पाहिजे, ही तिची मूळची वृत्ती आहे. पण जेंट्स काय करतो, ऐकलं नाही ऐकलं पुढे चालला असं करतो. पण महिला ही मूळतःच तिच्या अंगामध्ये हे गुण असल्यामुळे तो चांगल्या प्रकारे महिला, माझा स्वतःचा अनुभव आहे, मी इतके वर्ष राजकारणात काम करते, खूप चांगल्या प्रकारे आपल्याला काम करते. या तरुण आता महिला येणार आहेत किंवा नवीन नगरसेविका येणार आहेत, यांनी सुद्धा असंच अभ्यास केला पाहिजे. अभ्यास महत्त्वाचा असतो, वाचन केलं पाहिजे, आपल्या वॉर्डच्या समस्या काय आहेत, आपण काय केलं पाहिजे, विजन पाहिजे.
ऐरोली नगरामध्ये शिवसेनेच्या उबाठा गटाच्या नंदा काटे या ठिकाणी उमेदवारी त्यांना तुम्ही दिलेले आहे. दुसरे मनसेचे निलेश बाणखेले सुद्धा यांना उमेदवारी देण्यात आले आहे. तुम्ही दोन्ही उमेदवारासंदर्भात काय सांगाल?
आमच्या नंदा काटे ह्यापूर्वी शिवसेनेकडून नगरसेविका राहिलेली आहेत आणि त्यांचं काम सर्वश्रुत आहे, खूप छान काम केलेलं आहे त्यांनी. आणि बाणखेले सुद्धा गेली अनेक वर्ष सोशल काम करतायत, त्या मनसेचं काम करतायत, त्यांचंही काम विभागात चांगलं आहे. तसं आज या ठिकाणी म्हणजे ऐरोली हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मग आता शिवसेना आणि मनसे एकत्र आल्यामुळं या दोन्ही नगरसेवक आमचे 100% निवडून येतीलच ही आम्हाला खात्री आहे. तसंच बाजूला दुसऱ्या प्रभागामध्ये 4 नंबरमध्ये आमची पूनम आहे, चेतन आहे, नंतर माने म्हणून एक ॲडव्होकेट आहे. त्यामुळे सगळे सुशिक्षित उमेदवार दिलेले आहेत. आणि मी पब्लिकला हेच आव्हान करेल की ही तरुण मुलं, तरुणाई उतरलेली आहे, त्यांना तुम्ही सपोर्ट करा, त्यांना निवडून द्या, ते चांगलं काम करतील. कारण तरुणांना व्हिजन आहे आणि त्यांच्या व्हिजननुसार ते चांगलं काम करतील. एवढीच आज तुमच्या माध्यमातून मी मतदारांना विनंती करते. आणि उद्धव साहेबांनी केलेलं कोरोनाच्या काळातलं काम किंवा आता राज ठाकरे जे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी जे आवाज उठवतात, आंदोलन करतात, या गोष्टीचा विचार करणं हे लोकांचं काम आहे आज आणि लोक करतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि ऐरोली तर पहिल्यापासून आमची इथे नगरसेवक सगळे अगदी मोहन मढवीपासून, लता कोटकरपासून, सुषमा दांडेंपासून हे सगळे आमच्या शिवसेनेचे नगरसेवक होते. आणि आज देखील आता हे तरुण आमचे उतरलेले आहेत निवडणुकीच्या रिंगणामध्ये, या युद्धामध्ये थोडक्यात उतरलेले आहेत, धनदांडग्यांच्या विरोधात उतरलेले आहेत. इथं जनशक्ती विरुद्ध
विरुद्ध आपलं हे
नाही, धनशक्ती विरुद्ध मनशक्ती, म्हणजे मनाने लोक आपल्या बरोबर आहेत. पण हे लोक जे आता धनदांडगे उमेदवार आहेत ना, त्यांच्याकडे भरपूर लक्ष्मी दर्शन दाखवतील ते, पण लोकांनी त्यांना बळी न पडता, त्यांच्या आमिषांना बळी न पडता लोकशाही टिकवण्यासाठी ह्या तरुणांना निवडून द्यावं, एवढंच आज मी तुमच्यामार्फत लोकांना आवाहन करते.